कहाणी बुध बृहस्पतींची. ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला सात मुलं होती, सात सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेस जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत असं कारण नेहमी सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे मात्र पूर्वीप्रमाणे भिक्षेला येत असत. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आता आमचे हात रिकामे झालेत. सर्वात धाकटी सून मात्र शहाणी होती. तिने विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही, ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असताना धर्म केला नाही, ही आमची चूक आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय आम्हाला तुम्ही सांगावा. असे म्हणून ती ब्राह्मणांच्या पाया पडू लागली. ब्राह्मण म्हणाले, श्रावणमासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी ब्राह्मण जेवावयास सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुल्या काढाव्यात. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर दोन बाहुल्या काढाव्यात आणि धान्य पाहिजे असल्यास धान्याच्या कोठीवर दोन बाहुल्या काढाव्यात. त्यांची मनोभावे पूजा करावी, अतिथीचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवित आहेत, मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढते आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करावायचं नाही म्हणून तेथील लोकांनी हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली आणि तिला संपूर्ण नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालेल त्याचा राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीनं ह्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिला. पुन्हा हत्तीणीला फिरवलं, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे दोनदा झालं. पुढे त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर त्याला समजली. मग राजाने मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथे त्याची माणसं आली. राजाने आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवाने देणगी दिली, पण जावानी थट्टा केली. राजाने ती गोष्ट आपल्या मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढ सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावाने ते पाहिलं, त्यांचा देखील सन्मान केला. मुलं बाळ झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम गं गणपतये नमः.